श्वास आला आणि मराठी सिनेमानं कात टाकली.
नॅशनल अवॉर्ड जेव्हा पंधरा ऑगस्टला मिळाला तो काहीतरी बुधवार होता मला वाटतं. शुक्रवारी महाराष्ट्रातली सगळी थिएटर्स बुक झाली होती.
श्वास केल्यानंतर तुला मिळालेला सगळ्यात मोठा धडा कुठला होता?
म्हणजे श्वासच्या रिमेकच्या पण ऑफर्स होत्या.
असा कधी मोह झाला नाही की आता आपण आलेल्या ऑफरपैकी एक बिग बजेट सिनेमा घेऊ करायला?
अकरा हिरोईन्स आणि एक हिरो,
हो हो.
कळलं का? आणि त्या कोणी असणार होत्या, हिंदीतली ऑफर होती ती.
हे जे बॅगेज असतं ना, हे बॅगेज खूप जास्त होतं.
हां, आपल्या तर लगेच असा विचार होतो की अरे याचा कमर्शियल सिनेमा कसा होईल.
कसा होईल हे जेव्हा आपण नाकारतो सगळ्या गोष्टी, त्याची तुम्हाला किंमत चुकवावी लागते एक प्रकारची.
असंच सुरू नाही आहे फक्त की लोकांना काय हवं आहे ते देऊन टाका आणि मोकळे व्हा.
ते द्या.
कारण तसं करत असताना सुद्धा सक्सेस रेट कुठे हंड्रेड पर्सेंट आहे.
दोन चांगले सिनेमे देऊन सुद्धा पैसे घालायला तुलाच उभा का लागतो?